राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आज कोल्हापूर दौऱ्यावर आले असतात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विविध विषयांवर आढावा घेतलाय तर त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत अनेक विषयावर चर्चा केली तर पाहूयात काय म्हणतायत नेमकं हसन मुश्रीफ माझा विषय नाही ना आपण काल गेला होता पण अवघ्या काही मिनिटातच आपण तिथून परतला आपण नाराज आहात अशा प्रकारे प्रशासकीय बैठक घेतली नाही किंवा वासिम फिरून पण बघितलं नाही अशा प्रकारची टीका केली जाते आलं मी जेना वंदन करून आलो मी कोल्हापूरला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो आणि मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवार न कळवलेला आहे म्हणून किंवा नियोजनाच्या दृष्टीने काही बैठका घेणं त्यांना अपेक्षित होत तसं झालं काल रात्री मी वेळानं पोहोचलो फार लांब आहे आणि सकाळी येणा वगैरे कोण निघालो सुट्टी असतील त्यामुळं आता ज्यावेळा पुन्हा जाईल त्यावेळा बैठक घेईल तुम्ही नाराजी आहे त्या अजितांच्या समोर केलेली आहे काय बदलून देण्यासंदर्भात काही सकारात्मक चर्चा झालेली आहे का माझ्या भावना तुम्ही काम करणारे दादा पवार माझे नेते आहेत त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगित सांगितले वाशिम मध्ये सगळे जाताचे अधिकारी असतील किंवा लोक असतील तुमचे कार्यकर्ते नाराज झाले तर त्यांच्या तोंडात मुस्लिम साहेब नाराज आहेत झालंच असावं लाईक माझ्या भावना व्यक्त केल्यासाठी तुम्हाला पण ज्या पद्धतीनं विशेषतः कोकणामध्ये पालकमंत्रीपदावर जो काय हे सुरू झाला त्यानंतर शिंदे रायगडमध्ये शिंदे गटाला ती जागा देणं पालकमंत्रीपदाची आणि कोल्हापूरची किंवा कुठली तरी शिंदे गटाची जागा ती राष्ट्रवादीला द्यावी अशा पद्धतीच्या देखील चर्चा सुरू झाल्या अजिबात असं काही कुठलं मला माहिती नाही मी आता उद्या मुंबईला जाणार आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी खुलासा केला माझे ते बोलण्याचा तसा भाव अर्थ नव्हता त्यांनी खुलासा केलेला आहे बीडचे बीड प्रकरणामध्ये बीडचे जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांची त्यांना धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरूनच तिथे शवविच्छेदन अहवाल आहे तो योग्य पद्धतीने दिला गेला आहे का असा एक एक शंका उपस्थित केली आहे अंजली दवानी यांनी आज त्यांनी कालच ती केलेली आहे काल, के काल मी प्रसार ते प्रसारमाध्यम बघितलेलं आहे मला वाटतं योग्य ती खबरदारी शासन घेईल आणि मला वाटतं एवढं आता काल चंद्रकांत दादाने सांगलीमध्ये एक चांगली मुलाखत दिलेली आहे त्याच्यावर मोका आपण लावलेला आहे त्यांची जी आता मालमत्ता आहे ते जप्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे त्याशिवाय माझी निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे या सगळ्या आता कारवाई सुरू झालेली आहे चित्रपटाबद्दल सुरू आहे पण केली उदय सामंतांनी केलेली आहे जर तसं इतिहासाला अनुरूप जर नसेल तर दर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या भावना आहेत कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही आमची दैवत आहेत अरे त्यामध्ये यापूर्वीच न्यायाधीशाने म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं ते काढा आणि आता तिथे काय झालं की आपण जो निधी दिलेला आहे तिथं इमारती दुरुस्तीसाठी रस्त्यासाठी डेनेजसाठी त्यामुळे त्याला अडथळे येत होते त्यामुळे ते अतिक्रमण दूर केलेलं आहे काय राहिलेलं असं त्याची माहिती बी घेईल फायद्यात होती यापूर्वी दावा केला जात होता मात्र आता ती तोट्यात काही सुद्धा सवाल उत्तर नाही आता त्याबद्दल सुद्धा आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या उद्या मला गेल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीतच कळेल आपल्याला की नेमकं काय वास्तव आहे अमित शहानी देखील शरद पवारांनी सहकारासाठी काय केलं इतक्या वर्षाचा प्रश्न उपलब्ध केला तुम्हाला काय वाटतंय म्हणजे अमित शहा साहेबांचं भाषण मी ऐकलेलं नाही भाजपला भाजपला पक्ष फोडण्याचे छटक लागलेले आहे त्यामुळे अजितदादा असतील शिंदेगट असतील किंवा केंद्रात देखील जे पक्ष त्यांच्यासोबत आहेत ते येत्या काळात फुटणार आहेत असं एक भविष्यवाणी संजय राऊतांनी केली आहे भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे वैद्यकीय <laughs> शिक्षणामधले दोन आणि बैठक पदनिर्मितीचा निर्णय नाही नाही दोन्ही घेतलेले आहेत आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत जाहिराती काढलेल्या आहेत ती पदं भरण्याची काम सुरू आहे त्यानंतर जी पदं आपली जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत भरली जातात त्याच्याही जाहिरात निघालेली आहे कोल्हापूर हद्दवाडीच्या संदर्भात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर होणारा ज्या चर्चा आहे काय प्रशासन सराव आहे नाही माझं मत पहिल्यापासूनच कोल्हापूर शहराच्या जवळची जी गाव आहे ते हद्दवाडीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासून जी आमची मागणी आहे पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू हे तर खरंतर एक आहे पण होणार कधी हा प्रश्न आता तुमचा करेक्ट भरा आहे कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे पण तो त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात आता मी अशी म्हणतात मग कोणत्या इच्छाशक्ती खंबीर पाहिजे अजित पवार पवार इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं की काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल आता काय आता आता दरवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास त्यांच्याकडे आहे पुन्हा एकदा मी तिथे आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्यांना हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा पोषणाला बसलेले आहेत मात्र आता प्रसाद लाड यांनी म्हटले की जरांगे पाटलांची नौकरी सुरू करत आहेत का हा सगळा सामाजिक प्रश्न होऊ शकत नाही का ज्या पद्धतीने पुन्हा आंदोलनाला बसली आणि त्यानंतर अशा पद्धतीची टोकाची टीका करते नाही तो आता विषय काही मी अजून ऐकलेला नाही तो आता जे जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत त्यांचे सगळे सोयऱ्याचा जो विषय आहे त्याबद्दल अनेक वेळा ही भूमिका सरकारनं स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळं जर आपण दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं अनेक सवलती दिल्या आता मला वाटतं शासनाच्या वतीनं नेमकं त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते आता उघड व्हायला लागलेलं ला आहे किंवा आमचं जे सगळे सोयऱ्यांच्याबद्दलची स्पष्टता यावी तर मला वाटतं निश्चितपणानं मुख्यमंत्री यातून निर्णय आपला एका मुलाला अटक करण्यासाठी होती संशयित म्हणून नंतर त्याला सोडून दिलं मुंबई पोलिसांनी पण त्या मुलाची नोकरी केली त्या मुलाचं लग्न मोडलेलं आहे तर मुंबई पोलिसांनी मला उद्ध्वस्त केला अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्याच्या आलेल्या काय सांगू शकतो नाही असं असेल तर चुकीच आहे पोलिसांनी आता पुन्हा त्याची नोकरी विक्री मिळवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला पाहिजे सोलापूर महानगरपालिका कशा पद्धतीनं आता महायुती म्हणून तुम्ही सगळेजण लढणार आहेत का त्या ठिकाणी स्वबळाचं या सुद्धा आम्ही आता अनेक वेळा मी वक्तव्य केलेलं आहे जिथं जिथं आपापली अप पक्षाची ताकद असेल तिथं वेगळी लढतील आणि जिथं युती म्हणून लढण्याची आवश्यकता आहे आणि विरोधक प्रबळ आहे तिथं आम्ही एकत्र येऊ कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती असं कारण आज, अजून त्याला आता आरक्षणाचा अजून निर्णय व्हायचा आहे मग परत प्रभाग होणार झाल्यानंतर मी योग्य वेळेला आपल्याला सांगेन काय करणार आहे तर या होत्या महत्वाच्या घडामोडी अशाच महत्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज मराठी 24 फोर बाय सेवन नवा भारत नवा विचार